विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती संभाजी महाराज यांच्या जे दोन महापुरुषाचे पुतळे एकत्रित होते, त्या ठिकाणी चिनके गाव या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवण्यात आला. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी चिनके गाव ते Solapur गेल्या 3 तारखेपासून या ठिकाणी मोर्चाची सुरुवात केली आणि प्रशासनाला आम्ही मागणी केली, ती मागणी मान्य करून प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू. या ठिकाणी आम्हाला असा शब्द दिला, लेखी पत्र दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही हे मोर्चा आता स्थगित करतोय. परंतु मी सर्वांना या माध्यमातून आवाहन करतो, तिथल्या गावातल्या लोकांना आवाहन करतो की आपण कुणाचे भावना दुखेल असं कृत्य करायचं नाही. सोशल मीडियावर काही तर पोस्ट टाकावे, कुणाची तर भावना दुखेल, कारण आपण सर्व धर्म समभाव, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व महापुरुषांनी एका जाती धर्मासाठी कार्य केलेलं नाही. त्यामुळं आपण जातीचा सलोखा बिघडेल अशा पद्धतीनं कुठलंच कृत्य करायचं नाही. आपल्याला प्रशासनावर, शासनावर, कायद्यावर पूर्णपणे विश्वास आहे आणि त्या विश्वासानेच आपण हे मोर्चा चालू केला आणि आज या ठिकाणी त्या मोर्चाचा आम्हाला या ठिकाणी यश मिळालेलं आहे. आणि सर्व आंबेडकरी जनतेला, सर्व जे जे पक्षात, जे जे संघटना या मोर्चाला पाठिंबा दिला त्यांचा सर्वांचा या ठिकाणी मी आभार मानतो आणि प्रशासनावर, आमच्या कायद्यावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. या ठिकाणी मी एवढं आवाहन करतो.
7 ते 8 महिन्यापासून जे गावामध्ये समाजकंटकाकडून जे कलुषित वातावरण पसरवण्याचा प्रयत्न केलेला होता, त्या विरोधात आमच्या सर्व समाज बांधवाकडून जोरदार आवाज उठवून या ठिकाणी जे 2 पुतळे बसवले होते गावामध्ये, त्यापैकी एकच पुतळा प्रशासनाने हटवला व दुसरा हटवू दिला नाही. त्या तिथल्या गावगुंडाच्या दबावाला बळी पडून तो हटवला नाही. त्याच्या विरोधार्थ गेल्या 3 नोव्हेंबरपासून ते जवळजवळ आजपर्यंत या ठिकाणी चिनके ते Solapur जिल्हाधिकारी कार्यालय आम्ही पायी लॉंग मार्च काढला आणि हे बेकायदेशीर जे पुतळे आहेत ते हटवण्यात यावेत आणि जातीय सलोखा, धर्मांचे सलोखा हा गावामध्ये कायम राहावा या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. आणि या प्रयत्न करत असताना इथल्या सर्व सामाजिक संघटना, इथले सर्व सामाजिक कार्यकर्ते या सर्वांचं पाठबळ होतं, त्यामुळं ते शक्य झालं. आणि आज खरं म्हणजे आम्ही हा आंबेडकरी विचारांचा हा विजय मानतो, कारण आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहोत आणि कायद्याच्या काटेकोरपणे अंमलबजावणी करावी यासाठी गेल्या 3 तारखेपासून आपण रात्रंदिवस जीवाची पर्वा न करता थंडी वाऱ्यामध्ये लहान मुलांसकट या ठिकाणी आपण राहिलो आणि हा लढा यशस्वी करून दिला. इतकंच नव्हे तर आपण प्रशासनाला ते करण्यास भाग पाडलं, याबद्दल मी प्रशासनाचं सर्वप्रथम जाहीर म्हणजे आभार मानतो. आणि हे प्रशासनाला करून घेण्यासाठी इथल्या ज्या सामाजिक सर्व संघटनांनी आम्हाला जे पाठबळ दिलं त्या सर्व सामाजिक संघटना, त्यांच्या कार्यकर्ते, तिथं असणाऱ्या मीडिया या सर्वांचा मी आभार मानतो. आणि हा लढा यशस्वी करण्यासाठी आपण जे मला सहकार्य दिलं त्याबद्दल माझ्या सर्व समाज बांधवाकडून मी अत्यंत आपला ऋणी राहील आणि हा लढा यशस्वी झाला असं मी जाहीर करतो. यापुढं गावामध्ये जर काही समाज विघातक प्रवृत्तीने डोकं वर काढलं तर या सर्व संघटना आमच्या पाठीशी उभं राहण्याचे आणि आम्हाला अभिवचन दिलं त्याबद्दल खरोखर त्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि हा खऱ्या अर्थानं आंबेडकरी विचारांचा विजय आहे असं मी या ठिकाणी मानतो. धन्यवाद. जय भीम.